नमस्कार, Hasti's kokani kitchen तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण बॉम्बे कराची हलवा मिठाई रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी मऊ, लुसलुशीत आणि गोडसर असते, त्यामुळे लहान मुलांना अतिशय आवडते. तर ही रेसिपी कशी करायची ते आपण पाहूया, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे मी एक लहान वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. एक वाटी कॉर्नफ्लॉवरला आपल्याला 2.5 वाटी पाणी घालायचं आहे. तर हे मिक्स करण्याआधी आपण साखरेचा पाक करायला ठेवूया. तर इथे आपल्याला 1.5 वाटी साखर घ्यायची. जर जास्त गोड आवडत असेल तर 2 वाट्या साखर घ्या आणि त्याच वाटीने आपल्याला मापून घ्यायचं आहे ज्या वाटीने आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेला. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि इथे साखर आपल्याला विरघळू द्यायचं आहे. तोपर्यंत मी बाजूला कॉर्नफ्लॉवर मिसळून घेणार आहे आणि गॅसची आत इथे लहान ठेवायचे. आता यामध्ये अर्धा लिंबू पिळून घालायचा आहे. याच्या आतील बिया मी आधीच काढून टाकलेल्या आहेत. आणि आता इथे साखर विरघळू द्यायचं आहे आणि बाजूला आपल्याला कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये चिमूटभर मी लाल खाण्याचा रंग टाकत आहे, म्हणजे फ्रूट कलर टाकत आहे. आणि आता हे मिक्स करून घेऊया. तर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, अजिबात गुठली राहता कामा नये. तर आता हे छान मिक्स झालं आहे आणि बाजूलाही आपली साखर आता विरघळली आहे. आता यामध्ये हळूहळू टाकून हे मिक्स करून घेऊया. बाजूला मी डब्याला साजूक तूप देखील लावून घेतलेलं आहे. या डब्यामध्येच मी हे मिश्रण ओतणार आहे. आता गॅसची आत इथे मोठी करायची आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे, अजिबात हात थांबवायचा नाही, नाहीतर आपण जे मिश्रण करत आहोत त्याच्या गुठल्या होऊ शकतात. तर सतत असं ढवळत राहा. तर आता बघा इथे मिश्रण घट्ट झालेलं आहे, तेव्हा गॅस कमी करायचा आहे. आता यामध्ये एक लहान चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि आता हे सतत असं ढवळत राहायचं आहे. यामध्ये मी एक लहान चमचा मगजबी घालते. तुम्ही काजू बदाम घेतला तरी चालेल, म्हणजे टरबूजच्या बिया मी इथे घातलेल्या आहेत. या हलव्याला मुंबईकरांची हलवा देखील म्हणतात, कुणी बॉम्बेकरांची हलवा म्हणतात.
खूप छान होते ही मिठाई, मला पुष्कळ आवडते. कधी आमच्या घरामध्ये मिठाई आली तर सर्वात आधी हीच मिठाई मी उचलते, म्हणून आतापर्यंत मी कोणतीही मिठाई दाखवली नाही, कारण ही मिठाई माझी आवडीची आहे म्हणून सर्वात आधी करत आहे. आता यामध्ये आणखीन एक लहान चमचा आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तर असं मधी मधीच आपल्याला साजूक तूप घालून ढवळत राहायचं आहे. आता गॅसची आत आपल्याला इथे मध्यम करायची आहे. आता यामध्ये पाव चमचा आपल्याला वेलची पूड टाकायची आहे आणि मध्यम आचेवरती सतत असं ढवळत राहायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्या आणि मग ढवळा. थोडंसं असं चिवट होत आलेलं आहे आता. हे ढवळताना थोडा हात दुखतो, पण छान पण होते तशी मिठाई, तर थोडी मेहनत तर घ्यावीच लागेल. परत एक लहान चमचा आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तर इथे मी 3 लहान चमचे साजूक तूप असं मधी मधी घातलं, याचप्रमाणे तुम्हाला घालायचं आहे आणि ढवळत राहायचं आहे. आणि गॅसची आच आता इथे मोठी करायची आहे. आता हळूहळू बघा या मिश्रणाने कढई सोडायला सुरुवात केलेली आहे. आपला जवळपास हलवा होत आलेला आहे. तर आता ढवळता येत नाहीये, छान असा गोळा झालेला आहे. आपला पाक झालेला आहे, म्हणजे हलव्याचा पाक झालेला आहे. तर आता गॅस बंद करूया आणि हे मिश्रण आता त्या डब्यामध्ये काढून घेऊया, ज्या डब्यामध्ये आपण तूप लावून घेतलेलं. तर डब्यामध्ये हे मिश्रण काढून घेऊया. आता हे मिश्रण व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर सर्व बाजूने असं छान मी सारखं करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला बाहेर 2-3 तास तरी थंड करायला ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचं नाही किंवा पंख्याखाली देखील ठेवायचं नाही, असंच बाहेर तुम्हाला ठेवायचं आहे. तर इथे आता 2.5 तास झालेले आहेत आणि हलवा पूर्ण थंड झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. तर एक ताटली घ्यायची आणि असं उलटं करायचं आहे. यावरती मी सजावटीसाठी काजू बदाम पिस्ता घालत आहे. आता आपण हव्या त्या आकारात कट करून घेऊया. तर मी चौकोनी तुकडे करत आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान झाले, अगदी मऊसर झालेले. तर दुसरी बघूया आपण.
हे बघा, अगदी छान होते मऊ अशी. तर आपला बॉम्बे कराची हलवा तयार आहे. तर या अक्षय तृतीयाला ही मिठाई तुम्ही करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.